नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे कात्रज बसस्टँड पुणे या ठिकाणी. तर मित्रांनो, आत्ता काय करायचं आहे, समोर आपल्या रस्त्याच्या पलीकडे दिसतंय हे हॉटेल, हॉटेल सुखद आणि हॉटेल समाधान, दोन्ही पण प्युअर व्हेजचेच हॉटेल आहेत. पण आपण काय करूया, हॉटेल सुखद या ठिकाणी जाऊया आणि बघूया कसा आहे इथला एक्सपिरियन्स, किती महाग आहे, काय आहे. फायनली येऊन बसलो आहे, बघू. ऑर्डर पण केली आहे. आता जर बघायला गेलं तर हॉटेल तर हे एकदम चांगलं आहे, डिसेंट आहे, काय प्रश्न नाही आहे. आणि मेन रोडला आहे सगळ्यात महत्त्वाचं, कारण मा माझी ट्रॅव्हल्स इथं पलीकडेच लागणार आहे. त्याच्या अगोदर मला इथं काय मिळतं ते खाऊन जायला पाहिजे लो बजेटमध्ये. तर हे हॉटेल अशा पद्धतीनं आहे. टेबल्स वगैरे एकदम अगदी डिसेंट आहेत. आपली ऑर्डर पण आली आहे. आपण ऑर्डर केलेली आहे चपाती आणि भाजी. याच्यामध्ये त्यांनी काय दिले आहे, आलू मटरची भाजी, तीन चपात्या दिल्यात आणि कांदा आणि लिंबू, जसं की समोर आपल्या टेबलवर दिसते. आणि ह्याची कॉस्ट आहे पन्नास रुपये. आता हे बघू कसं आहे. पन्नास रुपयामध्ये हे पोट भरणार आहे. तीन चपाती आणि भाजी भरपूर होणार. आणि तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.